या ठिकाणी सिद्धेगावचे फायनल सम्राट टॉप गुजराती म्हशीचे व्यापारी प्रकाश मामा केंद्रे आणि जगन्नाथ केंद्र उदास अनाउन्सर मंडळीसाठी एक हजाराचं बक्षीस सहर्ष स्वागत. या ठिकाणी जगप्रसिद्ध विवेक स्टार विवेक मामा अर्थात विलास विठ्ठलराव चांदवड विवेक मामा आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ घालवून उपस्थित झाला. आपला पायी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय विवेक मामा चांदवड. साडेबारा सेकंद साडेबारा कांडे घ्या पुढे चला, गाडा मालक ताबडतोब कांडे घ्यायचे. या ठिकाणी या ठिकाणी तीन फुटावरून एक नंबर मध्ये येणारे बारी पाटील.
चौदा सेकंद चौदा. गव्हाणे सभापती आले.
साडेबारा सेकंद साडेबारा साडेबारा सेकंद साडेबारा. या या ठिकाणी सिद्धेगावचे टॉप गुजराती बसीचे व्यापारी सागरभाऊ धनवड आणि पोपट केंद्र अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपये बक्षीस सहर्ष स्वागत. या ठिकाणी चांदूर नगरीचे प्रसिद्ध बैलगाडा मालक माणिक शेठ आनंदराव चांदवड मामा आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपला सन्मान होतोय. सन्मानासाठी स्टेजवरती यायचं. पाठीमागं टाकल्या मंडळीच्या कांड्या पुढं
पाहू शकता, एक नंबर फेटे बांधतात ते. प्रत्येक घाटात एक नंबर फेटे बांधतात असे.
अंकुशराव डांगले पाटील सरपंच कांडे घ्या पुढं.
चौदा सेकंद चौदा. फायनल होते मंडळी. पहिल्या पेटीत चार ते पाच गाड्या राहिलेल्या आहेत.
काय नाव आहे तुझं? पाहू शकता मित्रांनो, रोहित काशीद एक नंबरचे फेटे बांधतात.
ज्या पद्धतीने आपण नाव नोंदणी केलेली आहे त्या पद्धतीने पहिले ताबडतोब घाटाच्या तळाशी नोंदणी पूर्ण करा.
प्रत्येक घाटात एक नंबरचे फेटे बांधतात, सगळ्यांचं मनोरंजन करतात.
फायनल होते मंडळी.
आज शिवजयंती निमित्त पाईट घाटात त्यांची आजची गाठ झाली, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
हे पहा, या ठिकाणी फक्त सहा गाड्या राहिले.
त्या तुमचा नंबर सांगा.
हॅलो.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो सात दहा त्र्याण्णव. धन्यवाद मित्रांनो, तेवढ्या सगळ्यांनी ऑर्डर द्या.
साडेबारा सेकंद, साडेबारा. शानभोग आपण सगळी मंडळी उच्चारकांना उपस्थिती दाखवली. बाजी झाल्याच्या नंतर आपलं स्वागत.
श्री हरिभक्त परायण शंकर महाराज गारगोटे, आनंदराव आहेरकर, आपले मनपूर्वक स्वागत.
पुणे सरकार सज्ज. या ठिकाणी सुरेश घुले सरकार फायनल सम्राट उत्तमपती सरपंच एक हजार रुपयाला सर मंडळीसाठी बक्षीस मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी आयरे नगरीचे शाखा प्रमुख, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्य शशीभाऊ आहे.
करे माऊली आईस्क्रीमचा
तेरा सेकंद, तेरा.
माऊली आईस्क्रीम सेंटर यांना
फायनल.
मनाला गारवा, जीवाला थंडावा, जिभेला तृप्त करे माऊली आईस्क्रीमचा गोडवा. लक्षात ठेवा, यापेक्षा स्वस्त आणि यापेक्षा रास्त काहीच नाही. वाढदिवस असो वा लग्न समारंभ, सर्वांची पसंती फक्त माऊली आईस्क्रीम.
चौदा सेकंद, चौदा. सरगुले साहेब.
साडेबारा सेकंद, साडेबारा दत्ता भाऊ.
या ठिकाणी या उत्सवासाठी
या ठिकाणी रामदास कटारेंच्या बाबांकडे पाचशे रुपये बक्षीस स्वागत.
या ठिकाणी या उत्सवासाठी सुदर्शन भाऊ चिंतामण कुटे यांनी फायनल साठी कुटी मशीन दिल्याबद्दल सुदर्शन भाऊ कुटे आपल्या या ठिकाणी सन्मान केला जातोय. सन्मान घेण्यासाठी स्टेजवरती यायचंय.
हे पहा, या ठिकाणी नाव पुकारतोय. ताबडतोब या ठिकाणी फायनल वाल्या मंडळी एकच गाडा राहिलेला आहे. पहिला हजर करा. एक नंबरला नाव आहे काळभैरवनाथ मित्र मंडळ बैलगाडा संघटना. दोन नंबर देवान दिनेश आबा तापकीर, तीन नंबर एपीआय लहुभाऊ रोहिदास सातपुरे, चार नंबर दुर्योधन दादा दगडू शिंगाडे, पाच नंबर पवनचंद नंदराम सुर्वे.